नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स, स्टॉक व Commodity मार्केटचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket मराठीच्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket मराठीच्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकतो की आदल्या दिवशी म्हणजे सोमवारी आपल्याला थोडंसं गॅप डाऊन ओपनिंग झालं होतं आणि त्यानंतर पहिल्यांदा खालच्या दिशेनं आणि हळूहळू थोडंसं वरच्या दिशेनं येत आपल्याला क्लोजिंग पुन्हा थोडंसं खालच्या दिशेनं होताना बघायला मिळालं होतं. आज ओपनिंग आपल्याला गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं आणि ह्या गॅप डाऊन ओपनिंग नंतर आजचं लाईव्ह सेशन ज्यांनी ज्यांनी बघितलं असेल त्यांना अनेक गोष्टी नक्कीच लक्षात आल्या असतील. याचं कारण असं आहे की आजचं लाईव्ह सेशन झाल्यानंतर अनेकांनी मला पर्सनली मेसेज पाठवून सांगितलं की सर, आजचं लाईव्ह सेशन अतिशय उत्तम झालं, तुम्ही ज्या पद्धतीनं ॲनालिसिस सांगितलं, ज्या पद्धतीनं लाईव्ह मार्केटमध्ये विश्लेषण केलं त्यानं आम्हाला खूप चांगली मदत झाली. तर अशा पद्धतीचे अनेक रिप्लाय मला किंवा अनेक प्रक अनेक फीडबॅक जे आहेत ते मला आलेले आहेत. तर त्या सर्वांना धन्यवाद देतो. इथे मी फक्त काय केलं की माझा जो अनुभव आहे तो फक्त मी सांगायचा प्रयत्न केला आणि त्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात आली होती की सुरुवात मी कशी होते आहे त्यानुसार मी कसा विचार करणार आहे हे सांगितलेलं होतं. सुरुवातीची पहिली कॅन्डल जर बघितलीत तर गॅप डाऊन ओपनिंग नंतर आपल्याला अपेक्षा असते की एक स्ट्रॉंग इथपर्यंत तेजी होईल. तसं झालं तर काय, नाही झालं तर काय, किंवा एक वरच्या दिशेनं आली पण पूर्ण पोचू शकली नाही, थोडीशी मध्यम राहिली तर काय, वीक झाली तर काय, ह्या सर्व प्रकारचं विश्लेषण आपण सुरुवातीलाच केलेलं होतं. आणि अगदी जसं विश्लेषण केलं त्या पद्धतीनं सकाळची मुवमेंट झाली. त्यानंतर आपल्याला टार्गेट पण त्या पद्धतीनं बघायला मिळाली आणि खाली येत असताना म्हणजे चोवीस सहाशे आपण काय ठरवलं होतं की चोवीस सहाशेच्या खाली टिकायला, सॉरी चोवीस सहाशेच्या खाली जर टिकायला लागलं तर मग अशा वेळेला काय होऊ शकतं, आपल्याला एक सेलिंग बघायला मिळू शकतं. आपलं सकाळचं विश्लेषण असं होतं की चोवीस सातशेच्या वर टिकलं तर तेजी करायची आहे, चोवीस सहाशेच्या खाली टिकलं तर मंदी करायची आहे. In between no trading zone आहे असं आपण आधीच ठरवलेलं होतं. पहिल्या कॅन्डलनं काय केलं, थोडंसं वर जायचा प्रयत्न केला, परत खाली आली आणि ही पहिली कॅन्डल बनत असतानाच म्हणजे पहिल्या पंधरा मिनिटातच आपण विश्लेषण केलं होतं की आता सेलिंग होऊ शकतं. ॲग्रेसिव्ह असू तर आपल्याला सेलिंग करायला पाहिजे, पुट बायचा ट्रेड केला पाहिजे, मंदीचा ट्रेड केला पाहिजे. आणि टार्गेट सुद्धा सांगितलेलं होतं की कशा पद्धतीनं पाचशे पन्नास आणि पाचशे पर्यंत आपल्याला टार्गेट बघायला मिळू शकतं. त्या पद्धतीनं आपल्याला टार्गेट बघायला मिळालं. छोटंसं पाचशेच्या नंतर आपल्याला इथे थोडासा बाउन्स बघायला मिळाला आणि पुन्हा लगेच पाचशेची लेवल तोडली आणि त्यानंतर मग पुन्हा ज्यावेळेला ही लेवल तोडली पुन्हा एकदा बाउन्स आला. आणि मी ते पण सांगितलं होतं की आता हे जे सेलिंग झालंय ह्याच्यानंतर एक बाउन्स येऊ शकतो, पुन्हा एकदा चोवीस हजार पाचशेची लेवल जी आहे चोवीस हजार पाचशेच्या लेवलला पुन्हा एकदा आपण येऊ शकतो आणि तिथे जर निगेटिव्ह बनलं तर मग पुन्हा सेलिंग होऊ शकतं. अगदी डिक्टो त्या पद्धतीनं आपल्याला मुवमेंट बघायला मिळाली. तर हे झालं आज लाईव्ह सेशनमध्ये आपण कसं विश्लेषण केलं होतं. ओपन व्हायच्या आधी, मार्केट ओपन व्हायच्या आधी आपण काय विचार केला, मार्केट ओपनिंग नंतर आपण ट्रेड प्लॅन कसा बनवला, हे सगळं जर व्यवस्थित शिकायचं असेल तर तुम्ही लाईव्ह सेशन बघितलं पाहिजे. आता काही जणांना लाईव्ह सेशन त्यावेळेला बघणं शक्य होत नाही, तर निदान रेकॉर्डिंग बघा. त्याच लिंकवर तुम्ही त्यानंतर कधीही क्लिक केलं तर तुम्हाला त्याचं रेकॉर्डिंग बघता येतं. तर ते सुद्धा आपल्या ग्रुपवर त्या लिंक अवेलेबल आहेत, तर तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर आता आपण पुढे जाऊया आणि उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं मी आता झूम लेवल ॲडजस्ट करतोय आणि आपल्याला उद्याचं विश्लेषण करायला सुरुवात करतोय. तर आता उद्याचं विश्लेषण करताना आपल्याला ओके तर उद्याचं विश्लेषण करत असताना मी काही इम्पॉर्टंट लेवल काढलेले आहेत. तर इथे आपल्याला लक्षात येईल की वरच्या बाजूला चोवीस हजार तीनशे पंच्याहत्तर ही इम्पॉर्टंट लेवल आहे. सध्या आपल्याला काय दिसतंय, स्टेप बाय स्टेप खाली येताना किंमत दिसते, बरोबर. कुठेही आपल्याला बाउन्स होण्याचा प्रयत्न दिसलेला नाही, म्हणजे स्टेप बाय स्टेप खाली येताना दिसते. आता अशा वेळेला जर खालच्या बाजूची लेवल जी आहे चोवीस हजार तीनशे ही जर ब्रेक झाली तर काय होऊ शकतं, चोवीस हजार तीनशेच्या खाली जर टिकायला लागलं, आधी उद्या हे दिसताना आपल्याला गॅप डाऊन ओपनिंग होऊ शकतं. म्हणजे आपली अपेक्षा अशी आहे की गॅप डाऊन ओपनिंग होईल. गॅप डाऊन ओपनिंग झाल्यानंतर काय होईल, समजा ते चोवीस दोनशे पन्नासच्या आसपास झालं किंवा त्याच्या खाली झालं तर ओपनिंग नंतर म्हणजे जसं आज झालं, ओपनिंग नंतर आपल्याला एक बाउन्सची अपेक्षा आहे, पण तो बाउन्स कसा येतोय त्याच्यावर मग पुढच्या सर्व गोष्टी अवलंबून असणार आहेत. ते मी सगळं ऑलरेडी आजच्या लाईव्ह सेशनमध्ये सांगितलेलं आहे, ज्यांना ते बघता आलंय त्यांना ते नक्कीच लक्षात येईल. ज्यांनी बघितलं नसेल ते लाईव्ह सेशनमध्ये जाऊन बघू शकता. आपल्याला इथे लक्षात काय ठेवायचं आहे, चोवीस हजार तीनशेच्या खाली टिकलं तर आपल्याला चोवीस हजार दोनशे पन्नास, चोवीस हजार दोनशे आणि चोवीस हजार एकशे पन्नास या लेवल खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. मात्र आपल्या अपेक्षेच्या विपरीत विरुद्ध गॅपअप ओपन झालं, फ्लॅट ओपन झालं, चोवीस तीनशेच्या वर ओपन झालं आणि त्यानंतर वर जायला लागलं तर चोवीस तीनशे पंच्याहत्तरच्या वर जोपर्यंत टिकत नाही तोपर्यंत आपल्याला तेजीचा विचार करायचा नाहीये. आणि हा आपण कधीपर्यंत करू शकतो, जर चोवीस तीनशे पंच्याहत्तरच्या वर टिकलं तर मग चोवीस हजार चारशे पंचवीस, चोवीस हजार चारशे पंच्याहत्तर ह्या लेवलपर्यंत करू शकतो, कारण ह्याच्या वर चोवीस हजार पाचशेला रेझिस्टन्स आहे. जर समजा इथून इथपर्यंत आलं तर काय होऊ शकतं, इथे थोडंसं एकदा प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि त्यानंतर जर पुन्हा वर जायला लागलं तर काय होऊ शकतं, मग चोवीस हजार पाचशे पंचवीस ही लेवल आपल्याला बघायला मिळू शकते. अर्थात वर लगेच जाण्याची शक्यता आता जे काय झालंय त्याच्या अंदाजानं दिसत नाहीये, पण उद्याच्या ओपनिंग नंतर आपल्याला लक्षात येऊ शकेल. जर ओपनिंग नंतर खाली जात असेल तर खालची टार्गेट्स बघायला मिळू शकतात, वर जात असेल तर वरची टार्गेट्स बघायला मिळू शकतात. तर हे झालं आपल्याला निफ्टी फिफ्टीचं उद्यासाठीचं विश्लेषण आणि त्यासाठीच्या आवश्यक असणाऱ्या इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल. आता आपण पुढे जाऊया, बँक निफ्टीचा विचार करूया. बँक निफ्टीमध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं आपण विश्लेषण केलं होतं त्या पद्धतीनं आपल्याला मुवमेंट होताना बघायला मिळाली. ही जी पहिली कॅन्डल बनली, ही पहिली कॅन्डल आपल्याला पंधरा मिनिटाची इथे काय दिसतेय, आपल्याला इथे डोजी कॅन्डल तयार झालेली दिसतेय आणि ह्या डोजी कॅन्डल नंतर आपल्याला रेड कॅन्डल बनली आणि मग इथेच आपल्याला क्लिअर झालं. अर्थात आपण पहिल्या पंधरा मिनिटांमध्येच क्लिअर केलं होतं की आता मंदी होऊ शकते आणि त्या पद्धतीनं मी तुम्हाला सांगितलं पण होतं, कारण त्रेपन्न हजार पाचशेच्या खाली टिकलं तर काय होण्याची शक्यता होती, मंदी होण्याची शक्यता होती. आणि सांगतानाच सांगितलेलं होतं की तसं जर आपण खाली टिकलो तर मग काय होऊ शकतं, खालची त्रेपन्न हजारच्या दिशेनं मुवमेंट होऊ शकते. त्रेपन्न हजारच्या दिशेनं झालेली मुवमेंट तुम्ही इथे बघू शकता. ही त्रेपन्न हजारच्या दिशेनं मुवमेंट झाली, त्यानंतर एक बाउन्स आला आणि त्यानंतर पुन्हा सेलिंग झालं आणि ते स्टेप बाय स्टेप आपण जर बघितलं तर खाली खाली जाताना आपल्या लक्षात येते. तर आता उद्या काय होऊ शकतं, हे झालं आज. उद्या काय होऊ शकतं, तर त्याच्यासाठी आपल्याला हे थोडंसं सेट करूया आणि उद्याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर इथे तुमच्या लक्षात येईल की उद्यासाठी आपण काय केलंय, वरच्या बाजूला त्रेपन्न हजार पन्नास ही इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे, खालच्या बाजूला बावन्न हजार सातशे ही इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे. या दोघांच्या मध्ये बावन्न हजार आठशे पंच्याहत्तरच्या आसपास आपण काय केलंय, सेंटर लाईन सुद्धा घेतली आहे आणि ह्या सेंटर लाईनचा अनेक वेळेला रेझिस्टन्स घेतलेला आपल्याला दिसून येतोय. उद्या ओपनिंग कुठे होईल, उद्या गॅप डाऊन ओपनिंग होण्याची शक्यता आहे. समजा बावन्न सातशे किंवा त्याच्या खाली ओपन झालं तर काय होईल, वर यायचा एक प्रयत्न होईल. हा प्रयत्न किती स्ट्रॉंग होतोय ह्याच्यावर मग पुढच्या गोष्टी अवलंबून असतील. हा तेवढासा स्ट्रॉंग झाला नाही तर काय होऊ शकतं, पुन्हा एकदा आपण बावन्न हजार सातशेच्या खाली जाऊ शकतो आणि तसं झालं तर बावन्न हजार सहाशे आणि बावन्न हजार पाचशे ह्या लेवल्स आपल्याला लगेच येताना बघायला मिळू शकतात. आणि बावन्न हजार पाचशेला पुन्हा एकदा सपोर्ट घेऊन जर वर गेलं आणि पुन्हा खाली यायला लागलं तर मग आपल्याला बावन्न हजार चारशे ही लेवल सुद्धा बघायला मिळू शकते. तर ह्या पद्धतीनं आपल्याला खालची टार्गेट्स येऊ शकतात. जर समजा काही कारणामुळे, ज्याची शक्यता आत्ता तरी कमी दिसते, पण जर काही कारणामुळे गॅप अप ओपन झालं, बावन्न हजार आठशे पंच्याहत्तरच्या वर ओपन झालं आणि वर टिकायला लागलं तर आपल्याला काय पहिल्यांदा वाट बघायला लागणार आहे, कारण त्रेपन्न हजार आपल्याला माहिती आहे की ही राऊंड फिगर आहे आणि त्यामुळे ती रेझिस्टन्स म्हणून काम करणार आहे. तर आपण त्रेपन्न हजार पन्नास पर्यंतच्या लेवल्स घेतलेल्या आहेत. जर गॅप अप ओपन झालं आणि वर टिकत असेल, त्रेपन्न हजार पन्नासच्या वर जात असेल तर मग काय होऊ शकतं, त्रेपन्न हजार पन्नासच्या वर टिकल्यानंतर त्रेपन्न हजार एकशे पन्नास, त्रेपन्न हजार दोनशे पन्नास आणि त्रेपन्न हजार तीनशे पन्नास ह्या लेवल वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. या अनालिसिस नंतर आपण थोडंसं पुढे जाणार आहोत आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करणार आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन येतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम जी आहे ती पंधरा मिनिटावरनं डेली टाइम फ्रेम आणायची आहे. आपण ह्या आठवड्यात जे काही स्टॉक बघतोय त्याचंच आता फॉलोअप अनालिसिस करायचं आहे आपल्याला. तर सगळ्यात पहिल्यांदा स-, सध्या जे स्टॉक बघतोय ते एक एक बघायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला स्टॉक आहे तो आहे भारती एअरटेल. कालच मी तुम्हाला सांगितलं होतं इनसाइड कॅन्डल सारखी कॅन्डल इथे बनलेली आहे. जर हाय ब्रेक झाला तर आपण काय करू शकतो, ह्याच्या थोडंसं खाली स्टॉप लॉस ठेवून तेजी करू शकतो. जर हा लो ब्रेक झाला तर आपण काय करू शकतो, या हायच्या थोडंसं वर स्टॉप लॉस ठेवून मंदी करू शकतो. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं ही दोन टार्गेट आपल्याला एक हजार सहाशे तीस आणि एक हजार सहाशे दहा ही टार्गेट आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. आज काय झालं, गॅप डाऊन ओपन झालं, वर जायचा ह्या लेवल एक हजार सहाशे साठच्या आसपास जायचा प्रयत्न झाला आणि त्यानंतर सेलिंग कंटिन्यू झालं आणि खाली येताना आपल्याला बघायला मिळालं. आता इथे एक हजार सहाशे दहाच्या खाली जर टिकलं तर मग काय होऊ शकतं, मग खाली टिकलं तर मग आपल्याला एक हजार पाचशे ऐंशीच्या दिशेनं वाटचाल होताना भारती एअरटेल लिमिटेड या स्टॉकची बघायला मिळू शकते. तसं झालं नाही, गॅप अप ओपन झालं आणि वर जायचा प्रयत्न झाला तर सोळाशे तीसच्या आसपास रेझिस्टन्स आहे, त्याच्याही वर टिकलं तर मग सोळाशे पन्नास पर्यंत जास्तीत जास्त जाऊ शकतं. त्याच्यावर जाण्याची आत्ता तरी आपल्याला लगेच शक्यता दिसत नाहीये. तर जर सेलिंग होणार असेल तर मात्र थोडंसं वेगानं होऊ शकतं असं चित्र आत्ता सध्या तरी दिसतंय. हे झालं आपल्याला, अ, भारती एअरटेल ह्या स्टॉक विषयी. आता आपण पुढे जाणार आहे. पुढचा स्टॉक आहे आपला, अ, रॅमको सिमेंट. रॅमको सिमेंटमध्ये आपल्याला काय दिसलं होतं, ही ब्रेकआउटची लेवल दिसली होती आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की जोपर्यंत ह्याच्या वर आपल्याला ब्रेकआउट येत नाही, म्हणजे एखादी कॅन्डल अशी वर जाऊन क्लोज होत नाही, तोपर्यंत आपल्याला काय होणार नाही, इथनं वर मोठी तेजी बघायला मिळणार नाही. दुसरी शक्यता काय सांगितली होती, ब्रेकआउटचा प्रयत्न होईल आणि जर उद्या उलटं यायला लागलं तर इथे आपल्याला आता असं लक्षात घ्यायचं आहे की आजचा जो लो बनलाय हा लो जर उद्या किंवा येणाऱ्या काळात खालच्या दिशेनं ब्रेक झाला तर पुन्हा एकदा सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि ह्या लेवल आणि ह्या लेवलच्या फिफ्टी पर्सेंटची जी लेवल असेल साधारण इथपर्यंत, तर तिथपर्यंत आपल्याला टार्गेट बघायला मिळू शकतं. त्याच्याही खाली टिकलं तर मग नऊशे ऐंशीच्या आसपास असणाऱ्या ह्या लोच्या दिशेनं वाटचाल होऊ शकते. तर त्यामुळे आता आपल्याला सावध राहणं आवश्यक आहे. जर समजा गॅप अप ओपन झालं आणि वरच जायला लागलं तर एक हजार पन्नासच्या आसपास जर वर टिकायला लागलं तर मग काय होऊ शकतं, वरच्या दिशेने एक मोठी मुवमेंट येऊ शकते. तर ही गोष्ट आता आपल्याला लक्षात ठेवायची आहे. स्टॉकचं नाव आहे रॅमको सिमेंट लिमिटेड. त्यानंतर आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे आपल्याला तो आहे कोटक महिंद्रा बँक. कोटक महिंद्रा बँकमध्ये आपण जर बघितलं तर इथे सुद्धा बऱ्याच दिवसांपासून ब्रेकआउटला आलेला हा स्टॉक होता. मी इथे फिब रिट्रेसमेंट लेवल लावली आणि तुम्हाला सांगितलं पण होतं की कशा पद्धतीनं फिब रिट्रेसमेंट काम करते. तर अठराशे पाच अठराशे पाचच्या आसपास आपण जर बघितलं तर इथे रेझिस्टन्स आहे. अठराशे दहाच्या आसपास बघितलं तर लॉंग टर्मचा आपल्याला काय दिसतोय, लॉंग टर्मचा फिफ्टी पर्सेंट लेवल दिसतेय. त्यामुळे इथे मेक ऑर ब्रेक लेवल होती. मी सांगितलं होतं हा जर हाय ब्रेक झाला तर तेजी होण्याची शक्यता आहे, हा जर लो ब्रेक झाला तर मंदी होण्याची शक्यता आहे. इथे लो ब्रेक झाला, मंदी झाली, आपण बघू शकतो. आता हा जो हाय आणि हा जो लो, म्हणजे हा जो लो आहे आणि हा जो हाय आहे ह्याच्यामध्ये जर फिब रिट्रेसमेंट लेवल लावली तर इथे कुठेतरी तुम्हाला त्याचा सेंटर पॉइंट मिळू शकतो, थोडासा वर मिळेल. तर जर इथून खाली जायला लागलं, ह्याच्या खाली टिकायला लागलं तर मग आणखीन सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. आणि एक हजार सातशे सत्तरची लेवल आहे, एक हजार सातशे साठची लेवल आहे, एक हजार सातशे पन्नासची लेवल आहे. ह्या लेवल्स आपल्याला खालच्या खालच्या दिशेनं येताना बघायला मिळू शकतात. स्टॉकचं नाव आहे कोटक महिंद्रा बँक. त्यानंतर आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे आपला हिंदुस्तान युनिलिव्हर लिमिटेड. आता हा स्टॉक मी थोडासा वेगळ्या कारणासाठी दिला होता. आपल्याला अपेक्षा अशी होती की ज्या पद्धतीनं ह्या दोन कॅन्डल बनल्यात, जर ह्या हायच्या वर, ह्या दोघांच्या हायच्या वर टिकत असेल किंमत तर आपल्याला एक तेजी बघायला मिळू शकत होती, असं आपण बघितलं होतं. मात्र मागचे दोन दिवस आपल्याला काय दिसतंय, मागचे दोन दिवस आपल्याला असं दिसतंय की वर क्लोज ओपन झाल्यानंतर खाली येऊन क्लोज होतंय, इथे खाली ओपन झालंय, खूप वर जायचा प्रयत्न झाला, परत खाली येऊन क्लोज होतंय. म्हणजे इथे काय होतंय, दोन्ही बाजूला आपल्याला रिस्ट्रिक्टेड मुवमेंट बघायला मिळत आहेत. जोपर्यंत एक प्रॉपर मुवमेंट होत नाही तोपर्यंत ह्याच्यामध्ये मोठ्या मुवमेंटची अपेक्षा ठेवता येणार नाही. स्टॉकचं नाव आहे हिंदुस्तान युनिलिव्हर लिमिटेड. त्यानंतर आपण पुढे जाऊया आणि आपल्या शेवटच्या स्टॉककडे येऊया. या स्टॉकचं नाव आहे Mahindra and Mahindra financial services. इथे आपण बघत होतो एम पॅटर्नचा ब्रेकआउटची वाट बघितली होती, ब्रेकआउट झालेला पण होता.
मात्र तो कन्फर्म व्हायचा होता. तर इथे मी तुम्हाला दाखवतोय ब्रेकआउट झाला, पण त्यानंतर काय झालं, इनसाइड कॅन्डल बनली, त्यामुळे थांबलं. इनसाइड कॅन्डल बनल्यावर आपल्याला फायदा काय असतो, हाय ब्रेक झाला तर लोच्या थोडंसं खाली इथे स्टॉप लॉस ठेवून आपण काय करू शकतो, तेजी करू शकतो. पण जर काही कारणामुळे हा लोच ब्रेक झाला तर आपण काय करू शकतो, हायच्या थोडंसं वर स्टॉप लॉस ठेवून मंदी करू शकतो. त्या पद्धतीनं मंदीचा अतिशय चांगला ट्रेड इथे आपल्याला बघायला मिळाला. साधारण टार्गेट सांगितलेलंच होतं दोनशे सत्तर रुपयाच्या आसपास आपल्याला खालच्या बाजूनं बघायला मिळेल. आता ही लेवल जर आणखीन खाली तुटली तर मग खाली येत असताना आपल्याला काय होऊ शकतं, साधारण दोनशे साठ दोनशे पासष्टच्या आसपास असणारे हे टार्गेट आपल्याला Mahindra and Mahindra financial services limited ह्या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकतं. तर येणाऱ्या काळामध्ये ह्या स्टॉकमध्ये आणखीन सेलिंग होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तर हे झालं स्टॉकचं अनालिसिस. आता आपण आपल्या शेवटच्या सेगमेंटकडे येऊया, ज्याचं नाव आहे Commodity मार्केटचं विश्लेषण. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवरच घेऊन जातोय. आता आपल्याला काय करायचं आहे, आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला गोल्ड फ्युचरचा चार्ट ओपन करायचा आहे. तर त्याच्यासाठी मी इथे ऑल सिलेक्ट करतोय आणि त्यानंतर इथे गोल्ड असं टाईप करतोय. तर आपल्याला gold future M C X वरचा हा स्टॉक दिसतोय. आता इथे मी तुम्हाला काय सांगत होतो, इथे तुम्हाला गोल्डसाठी एक महत्त्वाचं अपडेट मी कालच्या व्हिडिओमध्ये पण दिली होती, त्याच्या आधी पण दिली होती. काय दिसतंय आपल्याला, एक तेजी होते, स्टेप बाय स्टेप मॅनरनं तेजी होतीये, तेजी होतीये, त्यानंतर लगेच प्रॉफिट बुकिंग येते, परत तेजी होते. आणि ह्यावेळेचं जे प्रॉफिट बुकिंग आहे, पूर्वीच्या ज्या सगळ्या आपल्याला टच पॉइंट्स होते ह्या ट्रेंड लाईनला, तर ह्या सगळ्या टच पॉइंट्सला आपल्याला काय केलंय, हे तीनदा टच झालं होतं, त्यामुळे आता खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन होताना दिसतंय. आता काय होईल, जर आजचा लो ब्रेक झाला तर मी सांगितलंच होतं इथून खाली टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, शहात्तर हजार तीनशे पर्यंत येऊ शकतं. आपल्याला अपेक्षा काय आहे की इथून खाली यावं, शहात्तर हजार तीनशे पर्यंत यावं आणि इथे जर बाउन्स घेतला तर पुन्हा एकदा सत्याहत्तर हजार पाचशे पर्यंत आपल्याला किंमत वर जाताना बघावे, बघायला मिळावी. आणि त्यानंतर जर पुन्हा खाली येत असेल तर मग आपण काय करू शकतो, सेलिंगचा, मंदीचा ट्रेड किंवा पुट बाय करण्याचा ट्रेड घेऊ शकतो. मात्र डायरेक्टली जर खाली यायला लागलं तर थोडंसं सावध राहायला लागेल, कारण ज्या ज्या वेळेला असं डायरेक्टली खाली येतं रिव्हर्स होण्याची आणि वर जाण्याची शक्यता जास्त असते. तर त्यामुळे गोल्ड फ्युचरमध्ये आपल्याला थोडीशी काळजी घ्यायची. आता आपण पुढे जाऊया आणि पुढचा आपला जो, अ, Commodity आहे ती आहे क्रूड ऑइलची. तर क्रूड ऑइलचं MCX वरचं फ्युचर मी इथे ओपन करतोय. इथे सुद्धा तेच झालं होतं बघा, फिफ्टी पर्सेंट लेवलच्या आसपास तुमच्या लक्षात येईल की इथे आपल्याला काय झाली आहे, एक गॅप तयार, सॉरी एक आपल्याला रेझिस्टन्स लेवल तयार झाली आहे. अनेक वेळेला काय होतंय बघा, इथे खाली येऊन वर गेलं, इथे पण खाली येऊन वर गेलं, इथे गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर काय झालं, खाली ओपन होऊन आणखीन खाली गेलं, परत वर जायचा प्रयत्न झाला, खाली गेलं.
इथे वर आलंय, खाली आलं, इथपर्यंत वर आलंय, खाली आलं, म्हणजे प्रत्येक वेळेला वर जायचा प्रयत्न जो होतोय तो हाणून पाडला जातोय. आणि त्याच्यामुळे आपल्याला लक्षात काय येतंय, जरी साईडवेज असलं तरी आपल्याला आता ब्रेकआउटची वाट बघणं आवश्यक आहे. क्रूड ऑइलमध्ये आपल्याला चित्र काय दिसतंय, सध्या आपल्याला पॉज नंतर सेलिंग होताना दिसतंय आणि हे सेलिंग जर कंटिन्यू होत राहिलं तर आपल्याला ही जी लेवल दिली होती ट्वेंटी थ्री पॉईंट सिक्स पर्सेंटची पाच हजार आठशे तेहतीस, ते टार्गेट सुद्धा येताना आपल्याला बघायला मिळू शकतं. मात्र ह्याच्या पलीकडचं टार्गेट आत्ता लगेच नाही ठेवता येणार, त्यासाठी थोडीशी प्राइस ऍक्शन बघावी लागेल. तर हे झालं इंडेक्स, स्टॉक आणि Commodity मार्केटचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं हे रोजच्या रोज विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला, काही सूचना असतील, सुधारणा असतील किंवा प्रश्न असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून विचारायला अजिबात विसरू नका. तसंच हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपलं रजा घेतोय. धन्यवाद.